नमस्कार मंडळी, मी मोनिका आणि तुम्ही पाहतायत Maharashtrian Warsa. तर एवढा सगळा कोबी कशासाठी किसणं चालू आहे, तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा सर्व खटाटोप जो आहे तो मंचुरीयन बनवण्यासाठी चालू आहे. तर मंचुरीयन का बनवायचं आहे, तर शाळेमध्ये मुलांच्या फनफेअरचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी food stall लावलेला आहे आणि मंचुरीयन हा पदार्थ त्यांनी विकण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामुळेच एवढा सगळा जो कोबी आहे तो किसायचा चालू आहे. आता विळीने व्यवस्थित त्याचे 4 भाग केले आणि किसणीने व्यवस्थित बारीक किसून घेतले. तसंच रंग चांगला येण्यासाठी बीटरूट जे आहे ते सुद्धा बारीक किसून घेतलेलं आहे. आता हा जो कोबी आहे त्याच्यातलं सर्व पाणी निथळून घेत आहे, पिळून घेत आहे आणि त्यानंतर मोठ्या पातेल्यामध्ये त्याला टाकत आहे. त्यासोबतच बीटरूट जे आहे बारीक किसलेलं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची, आलं आणि लसूण यांची पेस्ट होती केलेली, ती सुद्धा टाकून घेतलेली आहे. हळद, मिरची, मसाला, मीठ चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असं कालवून घेत आहे. आता हे जे मंचुरीयन आहे ते मी मैद्याचे केलेले नसून गव्हाच्या कणकेपासून तयार केलेले आहेत, म्हणजे मुलांना त्याचा काही त्रास होऊ नये एवढंच. तर ही मी कणिक जी आहे ती आपली गव्हाची रोजची जी पोळ्यांची कणिक असते ती घेतलेली आहे. ही जी तगारी होती ती जरा हालत होती, त्याच्यामुळे खाली कपडा अंथरून घेतला आणि मग त्यावर ठेवलं. त्याच्यात परत जे मीठ आणि सेंधव नमक आपण म्हणतो तर ते सुद्धा टाकलेलं आहे. आणि छान असं आता लागता लागता त्याच्यात मी कणिक जी आहे पोळ्यांची ती टाकत आहे आणि मस्त असं त्याला एकत्र मिक्स करून घेत आहे. गव्हाच्या कणकेसोबत मी इथं 2 वाट्या तांदळाचं पीठसुद्धा वापरलेलं आहे, जेणेकरून हे जे मंचुरीयन आहेत आपले ते क्रिस्पी व्हावेत म्हणून. तर आता यांना छान असं मळून घेत आहे, एकत्र करून मस्त असा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. आता ह्या पिठाचे आपण मस्त असे छोटे छोटे आपल्याला हवे त्या पद्धतीचे गोळे आपण लहान मोठे करू शकतो. आणि एका बाजूला तेल तापत कढईमध्ये मी ठेवलेला आहे आणि एक छोटासा गोळा जो होता तो सुरुवातीला टाकून बघितला, तो वर आला आणि त्यानंतर एक एक असे सर्व मंचुरियनचे बॉल जे आहेत ते मी तळण्यासाठी कढईत घातलेले आहेत.
छान असं त्यांना खालचा भाग जो आहे तो होऊ द्यायचा, लगेच पलटण्याची घाई करायची नाही. आणि मस्त असे खरपूस जे आहेत सुरुवातीला गॅस फास्ट करायचा आणि त्यानंतर गॅस थोडा स्लो करून आणि मग व्यवस्थित ते तळून घ्यायचे आहे, जेणेकरून मध्येपर्यंत ते तळले गेलेत पाहिजे, नाहीतर वरून क्रिस्पी आणि मधून जे आहेत ते तळले व्यवस्थित जात नाहीत, कच्चे आपल्याला एखाद्या वेळी आढळतात. त्यामुळे व्यवस्थित असं त्यांना तेलात जे आहे ते तळून घ्यायचं आहे. छान खरपूस असे तळून घेतल्यानंतर आपले हे मंचुरियन बॉल आपण तेल सगळं निथळून एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण लगेचच दुसरे जे मंचुरियन तयार केलेले आहेत गोळे ते घालून घ्यायचे आहेत. आणि गॅस हे गोळे घालताना पुन्हा फास्ट करायचा आहे. ज्यावेळेस आपण गोळे घालतो त्यावेळेस आपला गॅस हा फास्ट असला पाहिजे, जेणेकरून ते खालचा जो भाग आहे तो कढईला चिटकणार नाही. आता इथं एका बाजूला बघा मला अदिती, दीपिका आणि शिवम तिघेजण जे आहेत ते मदत करत होते मंचुरियन बॉल बनवण्यासाठी आणि त्यामुळेच हे काम जरा हलकं गेलं, सोपं गेलं, कारण ते तयार करून देत होते आणि मी तळत होती. आणि शिवमचा नैवेद्यसुद्धा झाला, त्याने टेस्ट करून सांगितलंसुद्धा की छान झालेलं आहे. आता माझे सर्व मंचुरियन बॉल जे आहेत ते तळून तयार झालेले आहेत आणि उरलेलं तेल जे आहे ती मी एका मोठ्या तगारीमध्ये काढलेलं आहे आणि त्याच्यात जिऱ्याची फोडणी दिली. दुकानावरून रेडीमेड असे मंचुरियन मसाल्याचे पाकिटं मिळतात, हे साधारण 40 ते 50 रुपयाला 2 पाकिटं होते. तर ते मी एका छोट्या पातेलीत काढून मस्त असं थोडं पाणी टाकून ते मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून ते ग्रेव्ही दाट येईल त्याची आणि टेस्टसुद्धा त्याचा मंचुरियन सारखा मग येतो. सोबतच फोडणी करणं चालू होतं, त्याच्यात कांदा घातला, हिरवी मिरची जी होती ही जरा कमी तिखट मिरची आहे, जाड पाठीची मिरची जी असते ती घेतलेली आहे. शिमला मिरची काही मला मिळाली नाही, त्यामुळे मग ही मिरची मी घालत आहे, ही पण छान लागते चवीला. त्यानंतर मग बारीक चिरलेला जो कोबी आहे तो घालून घेत आहे आणि कोबी छान मऊ व्हावा त्यासाठी थोडंसं वरून मीठ घालत आहे. आता कोबी जरा 2-4 मिनटं पलटला की मग त्याच्यात हळद, लाल चटणी, त्यानंतर soya sauce, red chilli sauce हे सर्व मी घालून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपला जो हा मसाला होता तो सुद्धा जो पेस्ट करून ठेवलेला होता पाण्यात त्याची, तर तो सुद्धा घालून मिक्स करून घेणार आहे. आणि गरजेनुसार ग्रेव्ही आपल्याला कशा पद्धतीने हवी आहे, आपल्याला कितपर्यंत मंचुरियनमध्ये ती ग्रेव्ही पाहिजे आहे त्या पद्धतीनं पाणी त्याच्यात मिक्स करायचं.
आणि
आता सर्वात शेवटी मी त्याच्यात ऑरेगानो फ्लेवरसाठी टाकून घेत आहे.
तर अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आपल्याला कशी हवी आहे ग्रेव्हीची त्या पद्धतीनं पाणी टाकून मस्त अशी ग्रेव्ही उकळून द्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपण सर्व करू त्यावेळेस आपण हे मंचुरियन बॉल या ग्रेव्हीमध्ये टाक.